आदी तूच अंती तूच, तूच सर्व ठाई.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. 9 एप्रिल मंगळवार गुढीपाडवा. तर गुढीपाडव्याला सोनं नाही तर सोन्यापेक्षा मौल्यवान ही एक वस्तू तुम्ही घरामध्ये आणा. फक्त एक दिवसात घरात पैसा येईल, चुंबकासारखे श्रीमंतीचा योग चालू होईल. त्यासाठी आपल्याला ही वस्तू आवर्जून घरामध्ये आणायची आहे. तर ती वस्तू कोणती आहे हे मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि त्या अगोदर तुम्ही अजून जर आपल्या Pooja hobbies चॅनलला सबस्क्राईब जर केले नसेल तर नक्की करा आणि शेजारचं बेल आयकन देखील दाबा, म्हणजे जे काही नवनवे व्हिडिओ मी अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करू शकणार नाही. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिलं देखील विसरू नका. गुढीपाडव्याला आपण सोने खरेदी करत असतो, थोडं का होईना आपण गुढीपाडव्याला सोनं खरेदी करतो, कारण की गुढीपाडवा हा 3.5 मुहूर्तापैकी एक आहे. त्यामुळे बरेच जण गुढीपाडव्याला सोनं खरेदी करतात. तुम्हाला सोनं खरेदी करणं शक्य नसेल तर तुम्ही फक्त ही एक वस्तू जर खरेदी केली तरी चालेल. तर ती वस्तू कोणती आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. यावर्षी जो गुढीपाडवा आलेला आहे तो खूप खास आणि खूप महत्त्वशील आलेला आहे. म्हणजे तब्बल तब्बल 30 वर्षानंतर असे जे काही योग आहे ते या गुढीपाडव्याला जुळून आलेले आहे. त्यामुळे गुढीपाडवा हा अतिशय खास आणि महत्त्वाचा आहे. खूप अशी ही खूप संधी आलेली आहे, त्यामुळे नक्कीच या संधीचा आपण फायदा घेऊन सोन्यापेक्षा ही मौल्यवान वस्तू नक्कीच घरी खरेदी करून आणायची आहे. तसेच चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या प्रतिपदेपासून नवीन वर्षाची सुरुवात होते. म्हणजे नवीन वर्ष मराठी कॅलेंडरनुसार नवीन वर्षाला सुरुवात होते. तसेच या दिवशी चैत्र नवरात्र देखील सुरू होते आणि या गुढीपाडव्याला अमृतसिद्धी योग देखील जुळून आलेला आहे. तसेच सर्वार्थ सिद्धी योग देखील जुळून आलेले आहे. तर असे हे 3 योग जुळून आलेले आहे, त्यामुळे हा गुढीपाडवा अतिशय महत्त्वाचा आणि खूप खास असा ठरणार आहे. त्यामुळे या दिवसाचं महत्त्व अतिशय अधिक पटीने खूप महत्त्वाचं आलेलं आहे आणि खूप वाढलेलं आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी आपण साक्षात माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरिविष्णूंची पूजा करत असतो. कायम आपल्या घरात स्थिर राहावे, त्यांची कृपादृष्टी आपल्या घरावर राहावी यासाठी आपण गुढीपाडव्याच्या दिवशी त्यांची पूजा करत असतो. गुढीपाडवा हा नवीन वर्षातील पहिलाच दिवस म्हणजे मराठी नवीन कॅलेंडरमधला पहिला दिवस आणि ही तिथी अतिशय खूप महत्त्वाची अशी मानली जाते. या दिवशी नवीन वस्तूंची खरेदी केली जाते. सर्वात महत्त्वाचे म्हणजे या दिवशी सोने, चांदी, नवीन वस्तू, गाडी, त्याचप्रमाणे जागा, नवीन व्यवसायाची सुरुवात देखील केली जाते. गुढीपाडव्याच्या दिवशी म्हणजे मंगळवारी सकाळीच आपल्याला 10च्या आतमध्ये हा उपाय करायचा आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती हा उपाय केला तर अतिउत्तम, किंवा तुमची देवपूजा वगैरे गुढी उभारून झाल्यानंतर हा उपाय केला तरी चालेल. फक्त हा उपाय आपल्याला 10च्या आतच करायचा आहे.
10 वाजेपर्यंतच हा उपाय करायचा आहे. सकाळी 6 वाजल्यापासून ते 10 वाजेपर्यंत हा काळ अतिशय उत्तम, अतिशय महत्त्वनीय म्हणजे अतिशय शुभ काळ मानला जातो. तर या वेळेमध्येच आपल्याला हा उपाय करायचा आहे. जर आपण या वेळेमध्ये काही उपाय जर केले तर नक्कीच त्याचं निश्चित फळ आपल्याला मिळतं. त्यामुळे या वेळेमध्येच आपण जे काही उपाय करणार आहोत ते गुढीपाडव्याच्या दिवशी 10 वाजेपर्यंतच करायचे आहे. तर या दिवशी आपल्याला कमळाची बी म्हणजे कमलबीज, कमळाची बी आपल्याला घरी खरेदी करून आणायची आहे. ज्याला कमलबीज असं म्हटलं जातं ती बी आपल्याला कुठेही जिथे पूजेचं साहित्य असतं त्या दुकानामध्ये सहज उपलब्ध होईल, तिथून आपल्याला ही बी खरेदी करून आणायची आहे. तुम्हाला कुठेही पूजेच्या साहित्याच्या दुकानात नक्की मिळून जाईल. ही कमल बीज असं म्हटलं जातं, कमळाची बी तुम्ही म्हटलं तरी तुम्हाला कोणीही देईल. किंवा जिथे फुल भंडार असते, जिथे फुलाचं दुकान आहे तिथे सहजपणे तुम्हाला ही बी मिळून जाईल. तुम्ही तिथून ही बी सकाळीच 10च्या आतमध्ये आणायची आहे. तर ती बी आणल्यानंतर तुम्ही हा उपाय सकाळी सकाळी करणार असाल म्हणजे ब्रह्ममुहूर्तावर, तर तुम्ही सोमवारी आदल्या दिवशी ही बी आणून ठेवली तरीही चालेल, किंवा तुम्ही थोडं उशिरा करणार आहे 7 किंवा 7 वाजता, तर तुम्हाला सकाळी फुलभंडारचं दुकान उघडं मिळेल, तिथून तुम्ही हे एक बीज आणायचं आहे. तर हे बीज आणल्यानंतर, तर ही बी आणल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे बघा. ही बी आणल्यानंतर स्वच्छ पाण्याने गंगाजल, दूध आपण टाकून ते बी आपण धुवून घ्यायचे आहे. धुवून घेतल्यानंतर आपण काय करायचं आहे बघा, एक डिश घ्यायची आहे. डिशवर आपण स्वास्तिक काढायचं आहे. हळद कुंकू मिक्स करून आपण त्यावर स्वास्तिक काढायचं आहे. आणि स्वास्तिक काढल्यानंतर आपण काय करायचं आहे, त्याला हळदी कुंकू अक्षदा व्हायचे आहे. त्या स्वास्तिकची पूजा करून घ्यायची आहे. तसेच स्वास्तिकला न चुकता मधले 4 बिंदू आणि कडाच्या 2-2 लाईन न चुकता तुम्हाला त्या द्यायच्या आहे. तुम्ही स्वास्तिक काढलं आणि ते द्यायला विसरलं तर तुमचा काही उपयोग होणार नाही. तर कडाचे 4 लाईन आणि मधले 4 बिंदू द्यायला तुम्ही विसरायचं नाही. ते झाल्यानंतर त्यानंतर या स्वास्तिकवरती आपल्याला मूठभर तांदूळ अर्पण करायचे आहे. हे तांदूळ तुम्ही अख्खे तांदूळ घ्यायचे आहे, त्यामध्ये तुकडा तांदूळ तुम्ही चुकूनही घेऊ नका. तुम्ही अख्खे मूठभर तांदूळ घ्यायचे आहे आणि ते तांदूळ आपल्याला त्या स्वास्तिकवर ठेवायचे आहे. तांदूळ ठेवल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे बघा, लाल कपडा किंवा पिवळा कपडा किंवा पांढरा कपडा आपल्याला त्या तांदळावर ठेवायचा आहे. तुम्ही छोटासा त्याचा कपडा घ्यायचा आहे किंवा तुम्ही पिवळा, लाल, पांढरा कोणता घेतला तरीही चालेल. तो कपडा त्यावर ठेवल्यानंतर जी कमळाची बी आहे ती ठेवायची आहे आणि तुळशीची एक वाळलेली काडी ठेवायची आहे. आणि ज्या आपल्या मसाल्याच्या डब्यातल्या ज्या 7 मिऱ्या आहेत त्या 7 मिऱ्या आपल्याला त्यावर ठेवायच्या आहे. त्या मिऱ्या ठेवल्यानंतर आपल्याला धूप, दीप, अगरबत्ती, दिवा ओवाळून घ्यायचा आहे. ओवाळून घेतल्यानंतर ते आपण खाली ठेवायचं आहे आणि आपल्याला त्याची पोटली तयार करून घ्यायची आहे. पोटली तयार केल्यानंतर उपाय करण्या अगोदर आपल्या देवघरात आपली पूजा वगैरे आटपून घ्यायची आहे. आपण स्नान केल्यानंतर सर्वात पहिले देवपूजा वगैरे करून घ्यायचं आहे. देवघरामध्ये धूप, दीप, अगरबत्ती, दिवा लावून घ्यायचा आहे आणि हा उपाय मग आपण करायचा आहे.
तर ही पोटली बांधल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ही पोटली आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे. उजव्या हातामध्ये घेतल्यानंतर आपण 108 वेळा आपल्याला गायत्री मंत्राचं जप करायचा आहे. 108 वेळा आपण गायत्री मंत्राचा जप केल्यानंतर तर आपल्याला त्यानंतर विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे. विष्णू सहस्त्रनामाचं पठण करणं शक्य नसेल तर कनकधारा स्तोत्राचं आपल्याला पठण करायचं आहे. आणि हे पठण केल्यानंतर तर या दोन्हीपैकी आपल्याला एकच सेवा करायची आहे. विष्णू सहस्त्रनाम किंवा कनकधारम स्तोत्र या दोन्हीपैकी तुम्ही एकच सेवा करायची आहे. ही अभिमंत्रित झालेली पोटली आपल्याला परत पुन्हा त्या तांदळावरती ठेवायची आहे.
त्याचप्रमाणे घरामध्ये जे काही काचेच्या तुटलेल्या, फुटलेल्या किंवा ठिसलेल्या वस्तू असेल किंवा फ्रेम असेल तर त्या देखील आपण गुढीपाडवा येण्या अगोदर घरातून बाहेर काढायचे आहे.
तांदळावरती ठेवल्यानंतर तर ती डिश आपल्याला देवघरामध्येच ठेवायची आहे आणि ही पोटली त्या तांदळावरती ठेवून ती पोटली दिवसभर आपल्याला देवघरामध्येच ठेवायची आहे.
अशाने देखील घरामध्ये नकारात्मकता येते, घरामध्ये दारिद्र्य येते.
लक्ष्मीच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर ती पोटली आपल्याला दिवसभर देवघरातच ठेवायची आहे.
त्यासाठी ह्या वस्तू देखील आपण गुढीपाडवा येण्या अगोदर घरातून बाहेर काढायचे आहे.
ती पोटली देवघरामध्ये ठेवल्यानंतर आपण देवघरातला दिवा विझणार नाही याची काळजी घ्यायची आहे.
त्याचप्रमाणे घरामध्ये आपण कचरा कुंडी असेल, तुटलेली असेल किंवा घराजवळ कचरा कुंडी असेल, घरामध्ये न लागणाऱ्या जास्त वस्तू असेल, जास्त आपल्या घरामध्ये न घरात लागणाऱ्या वस्तू असेल त्या देखील आपण बाहेर काढायच्या आहे.
जर तो दिवा विझला कोणतीही शंका मनात न आणता आपण परत तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर अशी ही पोटली आपल्याला दिवसभर देवघरामध्येच ठेवायची आहे. दिवसभर ही पोटली आपण देवघरामध्ये ठेवल्यानंतर संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळी दिवाबत्तीच्या वेळी आपण ज्यावेळेस दिवाबत्ती करतो, लक्ष्मी यायचा टायमिंग असतो, त्यावेळेस आपल्याला आपल्या काय करायचं आहे, त्या पोटलीला परत धूपदीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे.
त्याचप्रमाणे घरामध्ये जास्त आपल्या घरामध्ये तुटलेल्या फुटलेल्या वस्तू असेल, काचेच्या वस्तू असेल, स्वयंपाकघरामध्ये वस्तू असतील त्या देखील आपण काढायच्या आहे. घरामध्ये फाटलेले जुने कपडे जास्त असेल तर ते जुने कपडे, लहान मुलांचे जुने कपडे असेल ते देखील बाहेर काढायचे आहे.
ती पोटलीला आपण उजव्या हातामध्ये घेऊन प्रार्थना करायची आहे. घरातली दारिद्र्य जाऊ दे, लक्ष्मी कायमस्वरूपी घरात राहू दे, कायम लक्ष्मी वास करू दे, अशी घरातली इडापिडा जाऊ दे, असं म्हणून आपण ती पोटली आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या आतल्या साईडनी ती पोटली आपल्याला बांधायची आहे.
अशाने घरात दारिद्र्य येते. त्यामुळे ह्या वस्तू देखील आपण गुढीपाडवा येण्या अगोदर घरातून बाहेर काढायच्या आहे. तर अशा प्रकारे गुढीपाडवा येण्या अगोदर घरातून बाहेर या वस्तू काढायच्या आहे. अशाने घरातील दारिद्र्य येते आणि जे काही नकारात्मकता आहे ती जास्त होते.
मुख्य प्रवेशद्वारावरच ती पोटली आपल्याला आतल्या साईडनी बांधायची आहे.
तर नक्कीच गुढीपाडवा येण्या अगोदर ह्या 5 वस्तू घरातून बाहेर काढा.
पोटली आपण डाव्या किंवा उजव्या कोणत्याही साईडला बांधू शकतो.
कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा.
तुम्ही आतल्या किंवा बाहेरच्या साईडनी बांधा, पण शक्यतो आतल्या साईडनीच तुम्ही उजव्या किंवा डाव्या साईडला तुम्ही बांधू शकता.
तुम्ही अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा आणि तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका.
तर अशा प्रकारे हा उपाय आपल्याला करायचा आहे.
श्री स्वामी समर्थ.
तर बघा, कमळाचं फुल हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे.
धन्यवाद.
तर आपल्या देवघरामध्ये आपण श्रीयंत्राला कमळघंटीची माळ घालतो, ती ह्या बियापासूनच तयार झालेली असते. ते आपल्याला माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. त्यामुळे आपण श्रीयंत्राच्या साईडने आपल्या देवघरामध्ये कमळघंटीची माळ ठेवत असतो. असं म्हटलं जातं की साक्षात हे माता लक्ष्मीचं प्रतीक आहे. त्यामुळे आपण श्रीयंत्राच्या साईडनी आपण कमळघंटीची माळ आपण आपल्या देवघरामध्ये दररोज नित्यनेमाने तिची पूजा करत असतो. कमळाचं फूल आणि कमळाची बी, कमळघंटेचं बीज माता लक्ष्मीला अतिशय प्रिय असतं. त्यामुळे माता लक्ष्मी कायम त्या बीजापशीच असते. त्यामुळे ते आपण माता लक्ष्मीला अर्पण करत असतो. म्हणूनच यश, कीर्ती, समृद्धी प्राप्तीसाठी कमळघंटेचं जे बी असते म्हणजे कमळाचे जे बी असतात म्हणून त्याचे उपाय केले जातात. आपण ही बी जर आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर जर लावली तर माता लक्ष्मी कायम आपल्या घरामध्ये वास करेल आणि लक्ष्मी प्रसन्न होऊन ती आपल्या घरामध्ये स्थिर राहील. यासाठी आपण हा उपाय करत असतो. तर नक्कीच तुम्ही 9 एप्रिलला मंगळवारी सकाळी 10च्या आतमध्ये हा उपाय करायला विसरू नका.
तसेच तुळशीच्या काडीला देखील माता लक्ष्मीचं साक्षात प्रतीक मानलं जातं, त्यामुळे ते देखील आपण आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर लावल्याने माता लक्ष्मी कायम घरामध्ये स्थिर राहील. ही श्री हरी विष्णूंना अतिशय प्रिय असल्यामुळे आपण ही तुळशीची काडी त्या पोटलीमध्ये ठेवल्यामुळे साक्षात भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी घरात राहील. आणि आपण जे पोटलीमध्ये 7 मिरे ठेवलेले आहे ते आपल्या घरातील नकारात्मकता, वाईट शक्ती दूर व्हावी, घरात बाहेरची वाईट शक्ती बाधा येऊ नये म्हणून आपण ते 7 मिरे आपण त्या पोटलीमध्ये ठेवलेले आहे. म्हणजे आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती हे काळे मिरे जर असतील तर आपल्या घरामध्ये कोणतीच वाईट शक्ती, वाईट बाधा येणार नाही. त्यासाठी आपण हे मिरे देखील त्या पोटलीमध्ये बांधलेले आहे. म्हणून हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो, म्हणून ते मिरे देखील आपण त्या पोटलीमध्ये बांधलेला आहे. ज्योतिषशास्त्रामध्ये ह्या उपायाला अतिशय महत्त्व दिलेलं आहे. तसेच वास्तुशास्त्रामध्ये, ज्योतिषशास्त्रामध्ये असं सांगितलं जातं, कमळघंटेची माळ जर धारण केली तर शत्रूंपासून आपली मुक्ती होते आणि लक्ष्मी मातेच्या कोणत्याही मंत्राचा जप केला तर नक्कीच त्यांची कृपा आपल्यावर राहते. त्यासाठी आपण 9 एप्रिलला मंगळवारी हा सोन्यापेक्षा मौल्यवान वस्तू नक्की घरी खरेदी करून आपल्या घरामध्ये बांधावी, अशाने साक्षात लक्ष्मी आपल्या घरात वास करेल. तर कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका आणि तुम्ही अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.